नमस्कार, Madhu's Kitchenमध्ये आपले स्वागत. श्रावणातल्या नैवेद्याच्या पानावर असणारी कुरकुरीत आणि तळताना वडी न सुटणारी अशी अळूवडीची आज रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे. तर यामध्ये पीठ वापरलं आहे ते जरा वेगळ्या प्रकारचं आहे. ते कोणतं पीठ आहे आणि कशी अळूवडी केली आहे ती नक्की या रेसिपीमध्ये तुम्ही बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अळूवडीसाठी अशी डार्क हिरवी पानं घ्या. प्रथम पानं स्वच्छ धुवून पुसून घ्या. आता यावर ह्या शिरा असतात त्या मी काढून घेतल्या आहेत. तर अळूवडी करण्यापूर्वी ह्या शिरा काढायला लागतात, प्रेस करून घ्यायचे असतात. तर हे बघा, हे मी तुम्हाला एक पान दाखवते. तर सुरीने अशी ही वरची शीर काढून टाकायची. तर ह्या शिरा कशा काढायच्या दाखवते. पान उपडी ठेवून असं सुरीने जाडसर शिरा काढून टाकायच्या. पानं मोठी असतात त्यांना जाडसर शिरा असतात. बारीक शिरा असतील तर काढायची गरज नाही, फक्त लाटणं फिरवून प्रेस करू शकता. या बघा, जाड शिरा अशा काढून टाकायच्या. ह्या अशा शिरा काढल्यामुळे वडीचा रोल व्यवस्थित गुंडाळला जातो. पानांच्या शिरा काढून टाकल्या. आता लाटणीने त्यावर असं प्रेस करायचं आणि पान असं प्लेन करून घ्यायचं. असं हे अळूवडी करण्यापूर्वी अळूचं पान प्लेन करून घ्यायचं. वडी करण्याच्या साहित्यात इथे मी नेहमीपेक्षा वेगळे खमंग असे 2.5 वाटी भाजणीचे पीठ घेतलं आहे. सर्व पिठांचा समावेश असल्यामुळे ही वडी खूप चविष्ट बनते. त्यामध्ये 8 ते 9 मिरच्या मिक्सरला लावून अशा जाडसर वाटल्यात. तुम्ही यामध्ये तिखट टाकलं तरी चालेल. अर्धा चमचा हळद टाकले, 1 चमचा आलं लसूण पेस्ट टाका, अर्धा चमचा चुरलेला ओवा टाका, 3 चमचे सफेद तीळ टाका, 1 चमचा मीठ टाका. अळूला खूप खाज असते म्हणून इथे मी चिंच गुळाचा कोळ घेतला आहे. 7 ते 8 चमचे टाका. 1 चमचा गरम मसाला टाकून सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ भिजवून घ्या. एकदम पातळ पण करायचं नाही आणि घट्ट पण नाही. साधारण आपल्याला पानाला लावता आलं पाहिजे अशा पद्धतीने ते भिजवून घ्या. इथे मी चिकन वड्याची जी भाजणीचं पीठ असतं ते घेतलं आहे. त्यामध्ये सर्व पिठं असतात, त्यामुळे इतर पिठं यामध्ये टाकण्याची काहीच आवश्यकता नसते. त्यामुळे चकली किंवा थालीपीठ यासारख्या भाजणीचं पीठ वापरून तुम्ही अशी अळूवडी बनवू शकता. हे बघा, असं पीठ भिजवून घ्यायचं. आता पुढची पद्धत, अळूच्या पानांना कसं पीठ लावायचं आणि रोल कसा करायचा ते दाखवते. तर हे अळूचं पान उपडी टाकलं आहे, गुळगुळीत बाजू खालच्या साईडला पाहिजे आणि जे आपण शिरा काढले ती बाजू वरती, आणि या वरच्या शिरा काढलेल्या बाजूवरच थोडं थोडं पीठ घेऊन असं पसरवायचं. जास्त जाड लेअर द्यायचा नाही, असं पातळच पसरवून घ्या. एक पान झाल्यावर दुसरं पान विरुद्ध दिशेने ठेवायचं आणि त्याच पद्धतीने पीठ पसरवून लावा.
दोन पानं लावून झाली. तिसरं पान आता मी डाव्या साईडला ठेवून प्रेस करून त्यावर पुन्हा असा पिठाचा थर लावते. पानं तुम्ही कोणत्याही पद्धतीने लावा, पण पान जेव्हा ठेवतो त्यावेळेला प्रेस करा आणि पीठ लावून घ्या. अळूला खाज असते, त्यामुळे मी पिठातच चिंचेचा कोळ टाकला आहे. काही जण पानांनाच चिंचेचा कोळ किंवा कोकम आगळ लावतात, तीही पद्धत चांगली आहे, पण कोकम आगळ किंवा चिंचेचा कोळ किंवा लिंबू हे वापरणं खूप गरजेचं आहे. यामुळे अळूच्या पानाची खाज निघून जाते आणि अळूवडी पण खूप आंबट गोड अशी चविष्ट बनते. 4 पानं लावून झाली आहेत. पाचवं पान मी मध्ये ठेवून त्याला पण प्रेस करून असं पीठ लावून घेते. 5 पानं ठेवून असं पिठाचा लेअर लावून झाला आहे. आता दोन्ही साईडने असं दुमडून घेते. आधी एका साईडने दुमडायचं, प्रेस करायचं आणि पीठ लावायचं. तसंच दुसऱ्या बाजूनी दुमडायचं, पानाला अलगद प्रेस करायचं आणि पीठ लावायचं. सर्व पानांना पीठ लावून फोल्ड करून झालं आहे. आता अळूवडीची गुंडाळी करायची आहे. खालच्या बाजूने थोडंसं फोल्ड करून पुन्हा प्रेस करून पीठ लावा आणि अशी घट्ट अशी गुंडाळी करा. अळूवडीचा असा घट्ट रोल केल्यामुळे अळूवडी तेलात सोडताना अजिबात सुटत नाही. त्यामुळे रोल पूर्ण घट्ट गुंडाळा आणि शेवटी गुंडाळताना थोडंसं पीठ लावा. हे बघा, छान असा अळूवडीचा रोल तयार झाला. खूप सुरेख घट्ट आणि मस्त झाला आहे. 5 पानांचा हा रोल आहे, त्यामुळे असा जाड आणि मोठा दिसतो. उरलेल्या 5 पानांना पीठ लावून घेतलं आहे. आता घट्ट असा रोल करून घेते. तर तुम्हीसुद्धा असं भाजणीचं पीठ वापरून नक्की अळूवडी बनवा आणि खूप छान होते. अळूवडीचे 2 मोठे असे रोल तयार झालेत. आता ते कसे वाफवायचे ते दाखवते. तर प्लेटला पहिलं तेल लावायचं आणि त्याच्यावर हे रोल ठेवलेत. इकडे स्टीमरमध्ये पाणी चांगलं उकळून घेतलं आहे. त्यामध्ये 20 मिनिटासाठी मध्यम आचेवर ही अळूवडी वाफवून घेते. अळूवडी शिजत आली की त्याचा सुगंध खूप छान येतो. 20 मिनिटांनी वाफवलेली अळूवडी कशी छान दिसते बघा. बोटाने असं दाबून बघायचं, हाताला चिकटपणा लागला नाही, अळूवडी शिजली आहे. अळूवडी गरम असताना अजिबात कापू नका, नाहीतर त्या कुस्करतात. थंड झाल्यावर अशा सारख्या आकारात अळूवडी कापून घ्या. बघा किती छान कापल्या गेल्यात. अळूवडी फ्राय करताना तेल आधी तापवून घ्यायचं आणि मध्यम आचेवर वडी तळून घ्या. तेलात वडी सोडण्यापूर्वी तेलात वडीचा छोटा तुकडा टाकून तेलाचं टेम्परेचर चेक करा. दोन्ही साईडनी व्यवस्थित परतून असं गोल्डन कलरवर वडी तळून घ्या. मस्तपैकी चविष्ट अशी भाजणीच्या पिठांची खमंग अळूवडी तयार आहे.
या आळूमध्ये भरपूर कॅल्शियम, फायबर, लोह आहे. त्यामुळे भाजीचा आळू किंवा वडीचा आळू आरोग्यासाठी भरपूर फायदेशीर आहे. त्यामुळे आहारात याचे नक्की सेवन करा. अळूवडी फ्राय झालेले आहेत. सॉसबरोबर नक्की खाऊन बघा. रेसिपीला लाईक करा, हाईप करा, शेअर आणि कमेंट करा. अशाच मधुज किचनच्या छान छान रेसिपी पाहत राहा, करत राहा आणि खात राहा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.